अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन नाशिकच्या आडगाव नाका लंडन पॅलेस येथे आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये विविध विचारवंतांचं मंथन तसेच शैक्षणिक, सामाजिक, औद्योगिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहे. प्रातिनिधिक स्वरूपाच्या होणाऱ्या या अधिवेशनामध्ये मराठा समाज आज, काल आणि उद्या या विषयावर चर्चा तसेच मार्गदर्शन होणार आहे. या कार्यक्रमाविषयीची अधिक माहिती अखिल भारतीय मराठा महासंघाचे प्रमुख यांनी दिली आहे.
शिवराय. अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन 2024 हे 2 दिवसीय अधिवेशन नाशिकमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. यामध्ये 10 तारखेला राष्ट्रीय कार्यकारिणीचे पदाधिकारी नाशिकमध्ये त्यांचं स्वागत होईल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या इथे तिथे त्यांचं स्वागत केल्यानंतर ते सर्वांना घेऊन आज त्या दिवशी संध्याकाळी 10 तारखेला नाशिक आजचे उद्याचे व मराठा समाज जे आत्तापर्यंत नाशिक होते आजच्या घडीपर्यंत ते नाशिक उद्याचे नाशिक कसे असावे ह्या संदर्भात गोलमेज परिषद व परिसंवाद आयोजित करण्यात आलेला आहे. त्या परिसंवादामध्ये राजकीय, क्रीडा, कला, औद्योगिक व राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्याकडून अपेक्षा नाशिककरांना काय आहे याबद्दल प्रश्न पण विचारले जाणार आहेत आणि त्यांचे काय आहे नियोजन पुढील नाशिक 10 वर्षानंतर 50 वर्षानंतर कसे असावे या संदर्भात त्या परिसंवादामध्ये सविस्तर चर्चा होणार आहे. 11 तारखेला सकाळी कला क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांचे मुलाखत होणार आहेत. त्यावेळेस विविध प्रश्नांवर चर्चा होणार आहे. पर्यटन क्षेत्र पण घेतलेलं, कारण नाशिक एक पर्यटन क्षेत्राकडे वाटचाल करत आहे, कृषी क्षेत्राकडे वाटचाल करत आहे, तर त्या सर्व क्षेत्रातील लोकांना, मान्यवरांना आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांची एक मुलाखत होणार आहे. त्यानंतर दुपारच्या क्षेत्रामध्ये महिला आणि युवक जो आजच्या घडीला खूप महत्त्वाचा घटक आहे, महाराष्ट्र किंवा जर भारत देश बघितला तर युवा पर्सेंटेज जास्त आहे, वयोगट जर बघितला तर त्यांना एक चांगली दिशा देण्याची गरज आहे. ह्या उद्देशातून संध्याकाळचं सेशन हे महिला आणि युवकांसाठी असणार आहे आणि त्याच्यावर युवकांचे प्रश्न, स्किल डेव्हलपमेंट, त्यांनी प्रगतीसाठी काय गोष्टी करायला पाहिजेत, औद्योगिक क्षेत्रामध्ये कोणते त्यांना उपलब्ध आहेत, संधी उपलब्ध आहेत, त्या सर्व गोष्टीसाठी त्यावेळेस तिथं चर्चा होणार आहे आणि त्यानंतर सांगता कार्यक्रमाची होणार आहे. आणि ह्या सर्व गोष्टीसाठी 11 राज्यातून, महाराष्ट्रातील सर्व राज्यातून प्रतिनिधी उपस्थित होणार आहेत आणि बांधव उपस्थित होणार.
कोणत्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे?
धन्यवाद. हा सर्व कार्यक्रम लंडन पॅलेस, आडगाव नाका, नाशिक येथे कार्यक्रम होणार आहे. पूर्ण दोन्ही दिवसाचे कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे.
मी चंद्रकांत बनकर, जिल्हाध्यक्ष, अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिक. दिनांक 11/2024 रोजी व दिनांक 10/2024 रोजी नाशिक येथे अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन आयोजित करण्यात आलेले आहे. दिनांक 10 तारखेला नाशिक येथे आमचे सर्व जवळजवळ 11 राज्यातून सर्व प्रतिनिधी नाशिकला येणार आहेत आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील बहुसंख्य पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होणार आहे. प्रथम 10 तारखेला शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतीचे पूजन करण्यात येईल आणि त्या ठिकाणी दुचाकी वाहने व चारचाकी वाहनांची रॅली काढून ती लंडन पॅलेस या ठिकाणी जाईल. त्या ठिकाणी सामाजिक क्षेत्रात, कृषी क्षेत्रात, उद्योग क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात व पर्यटन क्षेत्रात नाशिक कसे असावे, आजचे नाशिक उद्याचे नाशिक कसे असावे याच्याविषयी चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे. या चर्चासत्रामध्ये माननीय पोलीस आयुक्त साहेब, माजी महसूल आयुक्त साहेब, त्याचप्रमाणे प्रशासकीय अधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर, ॲडव्होकेट असो, वैद्यकीय क्षेत्रातील असो, उद्योग क्षेत्रातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्यांचे काही प्रश्न असतील ते जे मान्यवर आहेत त्यांना ते विचारले जातील. आणि त्या ठिकाणी त्यानंतर दुसऱ्या दिवशी 11 तारखेला कृषी, पर्यटन, सामाजिक क्षेत्रामध्ये जे मान्यवर आहे त्यांच्या मुलाखती शशांक मोहिते मुलाखतकार हे घेणार आहेत. आणि त्यानंतर दुपारच्या सत्रात काही गुणवंतांचा सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर डॉक्टर स्मिता देशमुख आणि रावसाहेब सरवटे हे आरक्षणाविषयी मार्गदर्शन करणार आहेत. महिलांना मार्गदर्शन, युवक महिला यांना मार्गदर्शन करणार आहेत. अशा प्रकारे आमचा अखिल भारतीय मराठा महासंघाचा 2 दिवसाचा कार्यक्रम आम्ही आयोजित करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन ठेवलेलं आहे 10 आणि 11 तारखेला. 10 तारखेला परिसंवाद ठेवला आहे, आजचे व उद्याचे नाशिक व मराठा समाज, आणि 11 तारखेला त्याचे जे कृषी, उद्योग, पर्यटन, रोजगार क्षेत्रातील संधी आणि मराठा समाज असे त्याचे स्वरूप असणार आहे. तरी सर्व मराठा समाजातील महिला, पुरुष, युवक यांनी मोठ्या प्रमाणावर त्याचा सहभाग घ्यावा आणि त्याचा लाभ घ्यावा असे मी आवाहन करते.
संघटना, ज्या संघटनेने तळागाळातल्या आर्थिक बेरोजगार किंवा आर्थिक निकषावर आरक्षण मिळावं यासाठी सर्वात प्रथमतः मोर्चा काढलेली संघटना, ज्यांनी सर्वात प्रथमतः 1984 साली मागणी केली की आर्थिक द्यावं. या व्यतिरिक्त जेवढ्या काय न्यायालयीन लढा झालेल्या आहेत, न्यायालयीन खटले चालले आरक्षणाच्या विरोधात, त्यामध्ये हिरारीने भाग घेऊन कौन्सिल लावून न्यायालयीन लढा लढला. जवळजवळ 285 तालुका कार्यकारिणी, 42 जिल्हा कार्यकारिण्या असलेली ही महाराष्ट्रातली एकमेव मोठी संघटना आहे. त्या व्यतिरिक्त इतर राज्यामध्ये 11 राज्यामध्ये मराठा महासंघाचे प्रतिनिधी आहेत. एवढ्या मोठ्या संघटनेचे आजच्या घडीला मराठा समाजाला एक दिशा देण्याची खूप आवश्यकता आहे. ज्यावेळेस मराठा समाज आता विविध विचारसरणीमध्ये चाललेला आहे, कोण म्हणतंय ओबीसी मधून आरक्षण पाहिजे, कुणाला EWS मधून हवे, कुणाला इतर प्रकारामधून आरक्षण हवं आहे, स्पेशल आरक्षण जे 10% आता.
Star 24 Fast News Mohan Sahane, Panchavati, Nashik.